सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून soyabean बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर आपल्या जिल्ह्यात soyabean या पिकाला सध्या किती बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. आपल्या जिल्ह्याचा समावेश व्हिडिओमध्ये करण्यासाठी आपले नाव आणि आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट नक्की करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे बुलढाणा. आवक 80 क्विंटलची. कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 4400 रुपये, तर सर्वसाधारण दर 4200 रुपये. पुढची बाजार समिती आहे चांदूर रेल्वे. आवक 53 क्विंटलची. कमीत कमी दर 4660 रुपये, जास्तीत जास्त दर 4760 रुपये, तर सर्वसाधारण दर 4700 रुपये. पुढची बाजार समिती आहे मंगळूर पीर. आवक 652 क्विंटलची. कमीत कमी दर 3900 रुपये, जास्तीत जास्त दर 4825 रुपये, तर सर्वसाधारण दर 4600 रुपये. पुढची बाजार समिती आहे मुरुम. आवक 10 क्विंटलची. कमीत कमी दर 4151 रुपये, जास्तीत जास्त दर 4654 रुपये, तर सर्वसाधारण दर 4460 रुपये. पुढची बाजार समिती आहे कळंब धाराशिव. आवक 50 क्विंटलची. कमीत कमी दर 4201 रुपया, जास्तीत जास्त दर 4900 रुपये, तर सर्वसाधारण दर 4851 रुपये. पुढची बाजार समिती आहे औराद शहाजानी. आवक 160 क्विंटलची. कमीत कमी दर 4230 रुपये, जास्तीत जास्त दर 4781 रुपये, तर सर्वसाधारण दर 4505 रुपये. पुढची बाजार समिती आहे निलंगा. आवक 65 क्विंटलची. कमीत कमी दर 4600 रुपये, जास्तीत जास्त दर 4837 रुपये, तर सर्वसाधारण दर 4700 रुपये. पुढची बाजार समिती आहे औसा. आवक 201 क्विंटलची. कमीत कमी दर 4351 रुपये, जास्तीत जास्त दर 4802 रुपये, तर सर्वसाधारण दर 4719 रुपये. पुढची बाजार समिती आहे अहमदपूर. आवक 225 क्विंटलची. कमीत कमी दर 3951 रुपये, जास्तीत जास्त दर 4923 रुपये, तर सर्वसाधारण दर 4764 रुपये. पुढची बाजार समिती आहे आंबेजोगाई. आवक 190 क्विंटलची. कमीत कमी दर 4600 रुपये, जास्तीत जास्त दर 4820 रुपये, तर सर्वसाधारण दर 4750 रुपये. पुढची बाजार समिती आहे लोणार. आवक 120 क्विंटलची. कमीत कमी दर 4350 रुपये, जास्तीत जास्त दर 4750 रुपये, तर सर्वसाधारण दर 4550 रुपये. पुढची बाजार समिती आहे वरुड. आवक 49 क्विंटलची. कमीत कमी दर 4200 रुपये, जास्तीत जास्त दर 4625 रुपये, तर सर्वसाधारण दर 4579 रुपये.
पुढची बाजार समिती आहे सावनेर. आवक 8 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये, जास्तीत जास्त दर 4400 रुपये, तर सर्वसाधारण दर 4360 रुपये. पुढची बाजार समिती आहे मलकापूर. आवक 166 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये, जास्तीत जास्त दर 4765 रुपये, तर सर्वसाधारण दर 4405 रुपये. पुढची बाजार समिती आहे मूर्तिजापूर. आवक 250 क्विंटलची, कमीत कमी दर 4400 रुपये, जास्तीत जास्त दर 4870 रुपये, तर सर्वसाधारण दर 4635 रुपये. पुढची बाजार समिती आहे वर्धा. आवक 20 क्विंटलची, कमीत कमी दर 4355 रुपये, जास्तीत जास्त दर 4680 रुपये, तर सर्वसाधारण दर 4500 रुपये. पुढची बाजार समिती आहे वाशिम अनसिंग. आवक 150 क्विंटलची, कमीत कमी दर 4250 रुपये, जास्तीत जास्त दर 4680 रुपये, तर सर्वसाधारण दर 4550 रुपये. पुढची बाजार समिती आहे वाशिम. आवक 900 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये, जास्तीत जास्त दर 4950 रुपये, तर सर्वसाधारण दर 4500 रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक 1087 क्विंटलची, कमीत कमी दर 3300 रुपये, जास्तीत जास्त दर 4975 रुपये, तर सर्वसाधारण दर 4600 रुपये. पुढची बाजार समिती आहे चिखली. आवक 45 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये, जास्तीत जास्त दर 4700 रुपये, तर सर्वसाधारण दर 4200 रुपये. पुढची बाजार समिती आहे आर्वी. आवक 35 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये, जास्तीत जास्त दर 5000 रुपये, तर सर्वसाधारण दर 4500 रुपये. पुढची बाजार समिती आहे यवतमाळ. आवक 66 क्विंटलची, कमीत कमी दर 4540 रुपये, जास्तीत जास्त दर 4830 रुपये, तर सर्वसाधारण दर 4685 रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक 1477 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 4990 रुपये, तर सर्वसाधारण दर 4775 रुपये. पुढची बाजार समिती आहे जालना. आवक 579 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये, जास्तीत जास्त दर 4750 रुपये, तर सर्वसाधारण दर 4600 रुपये. पुढची बाजार समिती आहे लातूर. आवक 2873 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 4885 रुपये, तर सर्वसाधारण दर 4750 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव निफाड. आवक 64 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये, जास्तीत जास्त दर 4827 रुपये, तर सर्वसाधारण दर 4771 रुपये. पुढची बाजार समिती आहे कोपरगाव. आवक 32 क्विंटलची, कमीत कमी दर 4629 रुपये, जास्तीत जास्त दर 4714 रुपये, तर सर्वसाधारण दर 4675 रुपये.
पुढची बाजार समिती आहे हिंगोली. आवक 700 क्विंटलची. कमीत कमी दर 4350 रुपये, जास्तीत जास्त दर 4850 रुपये, तर सर्वसाधारण दर 4600 रुपये. पुढची बाजार समिती आहे अमरावती. आवक 1776 क्विंटलची. कमीत कमी दर 4450 रुपये, जास्तीत जास्त दर 4725 रुपये, तर सर्वसाधारण दर 4587 रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक 30 क्विंटलची. कमीत कमी दर 4290 रुपये, जास्तीत जास्त दर 4775 रुपये, तर सर्वसाधारण दर 4675 रुपये. पुढची बाजार समिती आहे राहता. आवक 1 क्विंटलची. कमीत कमी दर 4650 रुपये, जास्तीत जास्त दर 4650 रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा 4650 रुपये. पुढची बाजार समिती आहे मानोरा. आवक 53 क्विंटलची. कमीत कमी दर 4391 रुपये, जास्तीत जास्त दर 4876 रुपये, तर सर्वसाधारण दर 4606 रुपये. पुढची बाजार समिती आहे तुळजापूर. आवक 85 क्विंटलची. कमीत कमी दर 4700 रुपये, जास्तीत जास्त दर 4700 रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा 4700 रुपये. पुढची बाजार समिती आहे रिसोड. आवक 665 क्विंटलची. कमीत कमी दर 4530 रुपये, जास्तीत जास्त दर 4860 रुपये, तर सर्वसाधारण दर 4700 रुपये. पुढची बाजार समिती आहे कारंजा. आवक 800 क्विंटलची. कमीत कमी दर 4380 रुपये, जास्तीत जास्त दर 4910 रुपये, तर सर्वसाधारण दर 4650 रुपये. पुढची बाजार समिती आहे राहुरी वांबोरी. आवक 1 क्विंटलची. कमीत कमी दर 4652 रुपये, जास्तीत जास्त दर 4652 रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा 4652 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव. आवक 271 क्विंटलची. कमीत कमी दर 3501 रुपया, जास्तीत जास्त दर 4825 रुपये, तर सर्वसाधारण दर 4775 रुपये. पुढची बाजार समिती आहे बाबुळगाव. आवक 280 क्विंटलची. कमीत कमी दर 4001 रुपया, जास्तीत जास्त दर 5005 रुपये, तर सर्वसाधारण दर 4501 रुपया. पुढची बाजार समिती आहे काटोल. आवक 270 क्विंटलची. कमीत कमी दर 4050 रुपये, जास्तीत जास्त दर 4750 रुपये, तर सर्वसाधारण दर 4500 रुपये. पुढची बाजार समिती आहे सिंधी. आवक 26 क्विंटलची. कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 4600 रुपये, तर सर्वसाधारण दर 4560 रुपये. पुढची बाजार समिती आहे सिंधी सेलू. आवक 125 क्विंटलची. कमीत कमी दर 3900 रुपये, जास्तीत जास्त दर 4850 रुपये, तर सर्वसाधारण दर 4650 रुपये. पुढची बाजार समिती आहे आर्णी. आवक 440 क्विंटलची. कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 4811 रुपये, तर सर्वसाधारण दर 4300 रुपये.
पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक 230 क्विंटलची. कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 4800 रुपये, तर सर्वसाधारण दर 4750 रुपये.